नमस्कार मित्रांनो, परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि आता मी चाललो आहे कंपाऊंडमध्ये आलेलो आहे. आता वरती जातो आहे कंपाऊंडमध्ये बघायला, जंगल वगैरे असेल, काही साफसफाई केलेला नाही आहे. बघूया वरती जाऊन काय पोझिशन आहे. हे जंगल आहे, थोडासा मध्ये गॅप आहे. इथून वरती आपल्याला जायचं आहे. गुरांनी रस्ता केलेला आहे व्यवस्थित बघा. ओय. वरती आपण जात आहोत. हे बघा, आता आलो आहे कंपाऊंडमध्ये. हे हापूसचं झाड आहे आणि हे चिकूचं आहे हापूस. इकडे पेरूचा पण आहे, पण डेंजर आहे जागा, साफसफाई नसल्यामुळे गवत भरपूर झालेलं आहे. हा बघा, इथे पेरूचा झाड आहे एक. हा बघा, पेरू नाही झालेत अजून. हा एक छोटा झाड आहे तीन वर्षाचा. जंगल साफ केला की एकदम व्यवस्थित एकदम कंपाऊंड वाटेल. बघा, गवतातून दिसत नाही नीट. झाडांना एकदम व्यवस्थित पालवी फुटलेली आहे. हे गणपतीमध्ये आलो होतो तेव्हा इतकी पालवी नव्हती. आता बघा सर्व एकदम फर्स्ट क्लास पालवी फुटलेली आहे झाडांना, कवली कवली. आता काय माहिती आहे, साफसफाई नसल्यामुळं किडी वगैरे त्या डेऱ्यांना, नवीन जी पालवी आहे त्या डेऱ्यांना चावतात किडी, पानं वगैरे खाऊन टाकतात. हा गवत भरपूर आहे. हा हा बघा, हा तीन वर्षाचा झाड आहे.
हे बघा त्याचा बुंदा बघा. हा तीन वर्षाचा झाड आहे. त्या लगेच ग्रोथ झालेली आहे, कारण त्याला खड्डा आहे ना खूप मोठा मारलेला आहे. खूप म्हणजे खूपच मोठा खड्डा मारलेला होता, मग त्या लवकर ग्रोथ झाले. हा बघा, ह्याला भरपूर आंबे येतात. हाच झाड जास्त उत्पन्न देतो आपल्याला आणि सगळी तशी येतात, पण हा भरपूरच देतो. हे पण ह्या जंगलामध्ये पण सर्व झाडं आहेत. जंगल साफ केल्याशिवाय व्यवस्थित बघता येणार नाही. हे बघा, इथे काजूचं झाड लावलेलं आहे. अजून पण पुढपर्यंत आहे, वरती पण आहे, पण या जा जंगलामधून जाता येणार नाही आपल्याला. चांगला फुटवा फुटलेला आहे बघा. इथे खालती पण आहेत झाडं, पण एकदम डेंजर आहे, जाऊ शकत नाही इथे पुढे. ते बघा, एक खाली कोपऱ्यामध्ये झाड आहे, किती मस्त झालेलं आहे. आणि त्याच्या बाजूला पण आहे, ते पण एकदम झकास झालेलं आहे. हे कमसे कम इथे पस्तीस झाडं इथे लावलेले आहेत. हा हा जो तुम्हाला झाड दिसतोय तो त्यातला एक फांदी वादलामध्ये तुटली होती मागे वादळ झाला होता तेव्हा. आता ती तुटली नसती तर ती फांदी आणि ही फांदी मिळून एकदम मोठा झाड झाला असता. खूप त्यांनी जागा कव्हर केली असते. वरती पण एक रायवळ आहे आणि एक हापूस आहे, बघा कसा पाळला आहे ते. इथे जाला लावला आहे, त्याच्यामध्ये पण एक झाड आहे छोटा. हा बघा, तो पण एकदम मस्त झालेला आहे. हा बघा, हा मित्रांनो दोन वर्षाचा झाड आहे. हा जो दिसतोय तुम्हाला झाड इथे, त्याला मी आग लाव आग लावली होती. कुंप कुंपण आहे ते बाजूला, तिथे आग लागली होती. त्या कुंपणीमध्ये तो जळला होता त्या आगीमध्ये. पण आता बघा त्याला कशी व्यवस्थित पालवी फुटलेली आहे. होय, बघा तिकडे पुढे पण आहेत. त्याच्या बाजूला माझ्या भावाचा कंपाऊंड आहे ह्या साईडला.
आणि ह्याच्या पलीकडे एक दुसरा भाऊ आहे, त्याचा कंपाऊंड आहे आणि त्याच्या पलीकडे आहे तो मोठ्या भावाचा आहे. त्यांनी तिथे काजूची लागवड केलेली आहे. त्यांनी शंभर टक्के अनुदानमधून झाडं घेतलेली आहेत. आता मित्रांनो जास्त गवत वगैरे आहे, हे तुम्हाला दाखवलं असतं. शंभर टक्के अनुदान म्हणून ती झाडं घेतलेली आहेत. तसे तुमची पण अशी कुठे जमीन वगैरे असेल मित्रांनो तर ती तुम्ही विकू नका, कारण आपल्या कोकणामध्ये आहे ना जमिनीला खूप डिमांड आहे. पैसे काय तुम्ही आज घेणार आणि उद्या संपणार, पण तुम्ही अशी काय ती लागवड केली मित्रांनो तर तुम्हाला आयुष्यभर म्हणजे तुम्ही आहोत तोपर्यंत तुम्हाला हे उत्पन्न देणार, आणि तुम्ही गेलात तरी सुद्धा ते तुमच्या मुलांना त्याचा उत्पन्न मिळणार. म्हणून मित्रांनो शक्यतो तुम्ही जमीन विकू नका, कारण पैशांची आहे ना, पैशांचा प्रॉब्लेम सगळ्यांनाच असतो. असा या जगामध्ये एकही व्यक्ती नाही की त्याला पैशांचा प्रॉब्लेम नाही. मग ह्याचा मतलब हे तर होत नाही ना की आपण आपली झाडं विकणं, नाही सॉरी जमीन विकणं दुसऱ्याला, आणि आपण बिना आपण शेतकरी असून आपण दुसऱ्याला जमीन विकतो मित्रांनो. आणि तेच जमीन घेणारे तिथे असे चांगली बाग बनवतात आणि तिथे लाखोचा उत्पन्न काढतात ते लोकं, आणि आपण शेवटीला आपल्या हातातून सर्व घालवलेला असतो. तिथे आपला नंतर तोपर्यंत पैसा पण संपलेला असतो आणि जमीन पण गेलेली असतं. म्हणून मित्र मित्रांनो जमिनी विकू नका, अशी काहीतरी लागवड करा जशी बघा मी केले. हे बघा, हे बघा झाडे कशी, तुम्हाला तर कशी वाटतात झाडे कमेंटमध्ये सांगा. हा बघा, हा पण एक दोन वर्षाचा झाड आहे मित्रांनो. हा बघा, हा दोन वर्षाचा आहे. हा बघा कसं पालवी फुटले त्याला. आणि वरती एक आहे, तिथे पण एक दो ह्याच्यासोबतच्या दोन वर्षाचा, पण गवतामधून मी जाऊ शकत नाही मित्रांनो. हे बघा असे झकास झाडं आहेत. हे बघा नेट लावलेत, ते गुरं वगैरे ना लहान झाडं होते तेव्हा ते गुरं वगैरे खातात चावतात ना, म्हणून त्या हिशोबाने मी नेट लावला होता. आता ती मोठी झालीत, मग मग ह्या वर्षी मी ते नेट काढून टाकणार आहे. चला मग आता मित्रांनो बघा इथेच या कुपणीच्या पलीकडे एक माझ्या भावाचा कंपाऊंड आहे, त्यांनी पण पूर्ण आंब्याचीच हापूस आंब्याचीच लागवड केलेली आहे. ती पण चांगली अशीच झालेली आहेत मजबूत.
गेल्या वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षाला हे झाडं उत्पन्न देतात. हा बघा, हा झाड तोड तोडला होता मित्रांनो, कोणी गुराने, बैलाने शिंगाने तोडला होता, कारण तो झाड आणि ह्याच्यासोबत लावलेला आहे. ही जी झाडं आहेत, हा एक, हा एक, मग परत हा एक, हा हा झाड ह्याच्यासोबत लावले आहे. पण तो एक त्याचा मेन तो होता झाड, तो गुराने तोडला, बैलाने, लहान होता तेव्हा, एक दोन वर्षाचा होता तेव्हा. हे बघा, हा बघा इथून तोडला त्याने गुराने, हा इथून इथून मग त्याला दोन फांदी फुटल्या, आता पालवी डे फुटल्या आणि तोच आता झाड बघा इतका मोठा झाला. आता गेल्या वर्षी दोन तीन आंबे भेटले होते, यावर्षी पण भेटतील. मग मला काय वाटलं माहिती आहे, आता हा झाड मरेल, काय होऊ शकत नाही. मग मी त्या आंब्याची बाटी लावली होती, ही बघा, त्या आंब्यात हे आंब्याची बाटी लावली होती, ही बघा, हे बघा दिसतंय. हां, ती आहे ना आता इतकी मोठी झाली. आता मी त्याला ना ते बट लावणार, बट भरणार. म्हणजे ह्या बट म्हणजे काय बघा, ही फांदी तोडणार, ही जून झाल्यावरती एकदम कडक होतो तेव्हा ही फांदी तोडायची आणि इथे ह्या बुंद्याला बट मारायचा. म्हणजे काय, त्याचा पण एक हापूस आंबा आंबा तयार होतो. असे दोन तीन महिने असे रायवळ आंबे लावून ठेवलेले आहेत. मग मित्रांनो, कसं वाटलं आपल्याला हा व्हिडिओ? व्हिडिओ व्हिडिओ आवडला असता तर तुम्ही शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ह्याला पण मित्रांनो तोडली होती, हा बघा आता हा मोठा झाला, गुरा बैलानेच तोडली होती शिंगाने. आता हा मोठा झाला, आता होईल त्याला खतपाणी व्यवस्थित घातला तर व्यवस्थित होईल तो पण, काही टेन्शन नाही. हे बघा, ह्याला बट मारलं होतं मी घाईघाईमध्ये, हे बघा सपोर्टसाठी पिशवी लावली होती, पण ते बट सक्सेसफुल झालेच नाही, मेले ते. आता परत आपण ट्राय करत राहायचं, परत तो मे समजा तो पण नाही जगला तर परत ट्राय करायचा. बोलतात ना, मेहनत करने वालों की हार नाही होती, म्हणून बार बार मेहनतच करत राहायचा. म्हणून ह्या बट आणि हे बटला मारला ह्याला, मग ते झटकन वाढतात, म्हणजे तीन वर्षामध्ये तुम्हाला तो उत्पन्न देणार, असं बटचा प्रकार असतो. आणि ह्या हा जो आहे ह्याला तुम्ही कमसे कम पाच वर्ष व्यवस्थित सांभाळली तर तुम्हाला प चार वर्ष व्यवस्थित सांभाळली तर मग पाचव्या वर्षाला नक्कीच तुम्हाला फळं द्यायला सुरुवात करणार. हां, आणि ते चला मग मित्र मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी जातोय दुसऱ्या कंपाऊंडमध्ये, ते ह्या पावसामध्येच मी लागवड केलेली आहे, ते बघूया कशी झाली ती. आता परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.